तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते. प्रियो हि ज्ञानिनो यत्यर्थमहं स च मम प्रिया. तेथ तू आर्तुतो आर्तीचे निव्याजे, जिज्ञासुतो जाणावयाची लागे भजे, तिजोनी तेनेची जे अर्थसिद्धी. मग चौथी याच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणून भक्तू एकू पाही ज्ञानिया जो. जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदा भेदांचे कडवसे, मग मीची जाहला समरसे. आणि भक्तू ही तेवीची परी अनेकांची दिठी नावेक, जैसा स्फटिकची आभासे उदक, तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो. जैसा वारा गगनी विरे, मग वारे पण वेगळे नुरे, तेवी भक्त हे पैजन सरे. जरी ऐक्य आला, जरी पवनू हलवूनी पाहिले जे, तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे. असे जैसे तैसे शरीरी हन कर्मे, तो भक्तू ऐसा गमे परी अंतर प्रतीती धर्मे मीची जाहला. आणि ज्ञानाचे निउजाडेलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे उचंबळता सांता. हा गा जीवा पैलकडीलेचे खुने, जो पावनी वावरू जाणे, तो देहाचे नि वेगळेपण काय वेगळा होय. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते. प्रियो हि ज्ञानिनो यत्यर्थमहं स च मम प्रिया. आर्तार्था वार्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी ही भक्ताची मुख्य लक्षणे. पण ज्ञानी भक्त हा भगवतप्रिय असतो. त्याचे अंतर्बाह्य शुद्धत्व असते. ज्ञानप्रकाशाने त्याचं अंतर्मन बहिर्मन एकरूप होतं. भक्तांनी भगवंत एकरूप होतो. ही ऐक्याची विशेषता ज्ञानियास असते. ओम नमो भगवते वासुदेवाय.